महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षणाबाबत आश्वासन दिलं, पण नंतर सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत अध्यादेश न काढता झुलवत ठेवलं. त्यामुळे आता सकल मराठा समाज आक्रमक झाला असून मावळ मतदारसंघातील उमेदवार आप्पा बारणे यांना मतदान न करता इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना मतदान करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे मावळमध्ये श्रीरंग बारणे यांच्यासह महायुतीसाठी हा मोठा धक्का समजला जातोय.
सकल मराठा समाज संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील साहेबांचा जो आदेश आहे त्यांना मानणारे सर्वच सकल मराठा समाजाचे बांधव आहेत आणि त्यांनी जी भूमिका घेतली का या ठिकाणी आपण सत्ताधाऱ्यांना पाडा, म्हणजे दणकून पाडा, मग ते कोणाला पाडायचं. आणि म्हणूनच काल ही जी मिटिंग झाली आपल्या माहितीप्रमाणे की त्या ठिकाणी सर्व समन्वयक असे समाज बांधव असतील यांनी एकमुखाने सांगितलं की आपल्याला जर मग कोण पाडू शकतो तर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाडू शकतात. आणि म्हणूनच तो निर्णय एकमुखाने झाला की त्यांना मग हा संपूर्ण समाजाचा पाठिंबा त्या ठिकाणी द्या आणि आपण त्या ठिकाणी त्यांचं काम करू. आणि म्हणूनच या ठिकाणी ती भूमिका घेण्यात आली, ती समाज म्हणून घेण्यात आली. आणि मग रणनीती ही राहणार आहे की जे आमचे समाज समन्वयक आहेत ते स्वतः समाज बांधव म्हणून त्यांचा काम करणार आहेत.
इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना पाठिंबा देण्यासाठी शुक्रवार दिनांक 3 मे रोजी खोपोली इथे सकल मराठा समाजाच्या समन्वयकांची बैठक झाली होती. मराठा समाजाच्या आंदोलकांकडे खासदार श्रीरंग बारणे यांनी पाठ फिरवल्याने बारणे यांना मतदान न करण्याचा निर्णय यावेळी सर्वांनीच बोलून दाखवला. बारणे यांच्या विरोधातील एक तगडा उमेदवार म्हणून संजोग वाघेरेंना एकदा संधी देण्याचं एकमताने ठराव करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, रायगड जिल्हा समन्वयक शंकर थोरवे, गणेश कडू, उमेश मसे, प्रकाश पालकर, अनिल भोसले, हरिभक्त परायण मारुती पाटील, धनश्री दिवाने, किरण हडप, उत्तम भोईर, JP Patil, Bhanudas Palkar, Suresh Borade, Nitin More, Avinash Tawde, Deepak Lad, Eknath Pingale, Rajan Surve, Avinash Tawde, Manohar Deshmukh यांच्यासह सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.